नमस्कार, वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर परत भरपूर साड्या या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही माझ्या हातामध्ये काटापदराच्या साड्या या ठिकाणी बघू शकता. तुम्ही काठपदराच्या अशा भरपूर साड्या आहेत जे लग्नामध्ये देण्या घेण्यासाठी लागतात, त्या साड्या तुम्हाला दाखवणार आहे. थ्री एटी सेवनला तुम्हाला हा आर्टिकल येणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला कलर वगैरे भरपूर असणार आहेत. त्याचबरोबर ह्या बुट्टीमध्ये तुम्ही बघू शकता नऊशे पंचावन्न रुपयाला आर्टिकल येणार आहे. कलर तुम्हाला सगळ्यांमध्ये वेगळे वेगळे या ठिकाणी मिळणार आहेत. एकशे पस्तीस रुपयाला ही साडी येणार आहे तुम्हाला. बघा, बॉक्स पॅकिंगमध्ये आहे, विदाऊट ब्लाऊज पीस एकशे पस्तीस रुपयामध्ये. याच्यामध्ये तुम्हाला भरपूर डिझाईन भेटतील, भरपूर व्हेरायटी मिळतील आणि तुम्हाला विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही चॉईस करून घेऊ शकता या ठिकाणी येऊन. बघा, त्याचबरोबर आणखीन एक लग्नामध्ये देण्या घेण्यासाठी आर्टिकल असतो, तो देखील लोक खूप सारे वापरतात. एकशे पंच्याऐंशी रुपयाला तुम्हाला येणार आहे, विथ ब्लाऊज पीस सोबत तुम्हाला या ठिकाणी येणार आहे.
सर, एक सुद्धा साडी घेतली तरी होलसेल रेटमध्ये.
सिंगल साडी सुद्धा तुम्हाला होलसेल रेटमध्ये मिळेल. पाऊच पॅकिंगमध्ये तुम्हाला साडी येणार आहे. याच्यामध्ये पण मिक्समध्ये असतात. एकशे चाळीस रुपयामध्ये तुम्हाला ही साडी असणार आहे. आज तुम्हाला भरपूर साड्यांचा मी स्टॉक या ठिकाणी कव्हर करणार आहे. मुनिया बॉर्डरमध्ये तुम्ही बघू शकता पैठणी, बघा किती सुंदर आहे. बघा मुनिया पैठणी एकदम सुंदर कलेक्शन आहे. आज तुम्हाला भरपूर कलेक्शन दाखवणार आहे मी. मार्केटमध्ये देण्या घेण्यासाठी जे वापरली जाते साडी एकदम सॉफ्टमध्ये तुम्हाला आहे. बघा, फक्त तीनशे पन्नास रुपये.
फक्त तीनशे पन्नास.
तीनशे पन्नास मध्ये तुम्हाला सेम कलर पाहिजे, सेम डिझाईन पाहिजे, ती देखील तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. कॉटनमध्ये जर तुम्हाला काही वेगळं हवं आहे कॉटनमध्ये, ते देखील तुम्हाला येणार आहे. बघू शकता तुम्ही दोनशे चाळीस रुपये, फक्त दोनशे चाळीस रुपये तुम्हाला रेट सोबत मी आता आज व्हिडिओ बनवतोय हा.
फक्त दोनशे चाळीस.
बघा तुम्ही काठपदरमध्ये आणखीन साड्या बघा, किती सुंदर आर्टिकल बघा, नऊशे पंचावन्न रुपये फक्त. अशा प्रकारे या ठिकाणी शॉपिंग चालू असते, तुम्ही या ठिकाणी बघू शकता शॉपिंग चालू आहे. कसं वाटलं तुम्हाला
Varieties all all are good, nice.
ताई, कसं वाटलं तुम्हाला वहिनीसाहेब मध्ये येऊन?
छान वाटतंय. व्हरायटीज खूप छान आहेत, रेट पण छान चांगले आहेत, म्हणजे खिशाला परवडणाऱ्यासारखे आहेत. <laughs> मी अ, पुण्यात आले.
आणि कुठून आलात तुम्ही?
पुण्यावरून आले तुम्ही या ठिकाणी? अच्छा अच्छा. मग सेल्समॅन तुम्हाला या ठिकाणी दाखवताना काही कमी जास्त करतोय का? म्हणजे तुम्हाला तुम्ही जसं म्हणाल तसं आणतोय का तो साड्या?
नाही नाही, all are supportive, all are supportive, all are cooperative, all are good.
Cooperative आहेत ना सर्वांना, म्हणजे तुम्ही इथे येऊन तुम्ही सॅटिस्फाय आहात तुम्हाला, म्हणजे बरोबर ना?
Yes yes.
खूपच चांगलं त्यांनी त्यांची रिव्ह्यू या ठिकाणी दिलेला आहे. परत एकदा चालू तर तुम्हाला आणखीन मी साड्या तुम्हाला दाखवणार आहे या ठिकाणी. वेस्कॉस सिल्कमध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे, वेस्कॉस सिल्कमध्ये नऊशे बासष्ट रुपयामध्ये. याच्यामध्ये तुम्हाला कलर वेगळे वेगळे कलर असणार आहेत, तुम्ही कलर बघू शकता. डिझाईन सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये ना वेगळे वेगळे डिझाईन आहे. तुम्ही याची बुट्टी बघू शकता, ह्याची बुट्टी वेगळी आहे, ह्याची बुट्टी वेगळी आहे. पैठणीमध्ये तुम्हाला आर्टिकल देखील या ठिकाणी भेटणार आहेत. तुम्हाला पैठणी में आर्टिकल बघा, हे मार्केटमध्ये पंधराशे रुपयाची मिळणारी साडी नऊशे अडतीस रुपयाला तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. सिरोस्कीमध्ये जर तुम्हाला काही युनिक आणि वेगळे जर काही हवं असेल ते देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बघा तुम्ही किती सुंदर सिरोस्कीमध्ये दिलेली आहे. कलेक्शन बघू शकता, इथे तुम्हाला सर्व साड्या या ठिकाणी ओपन करून देखील दाखवल्या जातील. बघा कस्टमरला अशा प्रकारे साड्या दाखवल्या जातात पूर्ण.
तुम्ही साडी बघू शकता किती सुंदर साडी आहे.
सुंदर पदर आहे सर याचा, खरंच खूप चांगली साडी आणि प्रीमियम क्वालिटीची साडी आहे.
बघा किती सुंदर साडी दिलेली आहे.
सर ऑनलाईन वगैरे आपल्याकडे होतं ना?
ऑनलाईन सुद्धा आहे, स्क्रीनवरती नंबर चालू आहे. जर तुमच्या घरी ऑनलाईन देखील तुम्हाला साड्या मागवायच्या असतील तरी देखील तुम्ही ऑर्डर करू शकता. या ठिकाणी आम्ही ऑनलाईन पण पाठवतो. बघा साड्या तुम्ही. आणखीन जर तुम्हाला व्हेरायटी बघायच्या असतील त्या देखील तुम्हाला मिळतील. पैठणीमध्ये व्हेरायटी बघा तुम्ही या ठिकाणी. त्याचबरोबर तुम्हाला सॉफ्ट सिल्कमध्ये हवा आहे हळदीसाठी तर तुम्हाला येऊ शकतो. हा आर्टिकल सतराशे रुपयाला मात्र मोराच्या डिझाईनमध्ये आर्टिकल आहे तुम्हाला या ठिकाणी. पैठणीमध्ये बघा तुम्हाला साडेतीन चार हजार मार्केटमध्ये मिळणार एक पैठणी आहे, बावीसशे रुपयाला तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बघा तुम्ही या साड्या सर्व कस्टमरनी ओपन केलेल्या साड्या आहेत, त्याच मी तुम्हाला दाखवते. तुमच्यासाठी काही विशेष काढलेलं नाही बाजूला. अ, याला लच्छा म्हणून बोललं जातं या ठिकाणी. अ, जास्ती करून मॅरेजमध्ये यूज केलं जातं, ब्राईड्स घालते ही साडी.
ओके,
फक्त आणि फक्त नऊशे चाळीस रुपयाला तुम्हाला येणार आहे. पूर्ण तुम्ही बघू शकता ही साडी
सुपर,
हलका हलका या ठिकाणी डिझाईन केलेला आहे, सॉफ्ट फॅब्रिक दिलेला आहे, हँडवर्क देखील केलेलं आहे आणि त्याला स्टोन वर्क देखील आहे. नऊशे चाळीस रुपये फक्त तुम्हाला या ठिकाणी येणार आहे. हे जे रेट हे जे रेट दिलेले आहेत ना, हे सगळे रेट तुम्हाला त्याच रेटमध्ये या ठिकाणी मिळणार आहे.
सुंदर असं कलेक्शन असं तुमच्याकडे.
अ, काही फॅन्सीचा कलेक्शन देखील या ठिकाणी माझ्या समोर आलेला आहे. तुम्ही बघा फॅन्सीचा कलेक्शन तुम्हाला दाखवतोय.
वा,
वेगळ्या वेगळ्या रेंजच्या साड्या आहेत सर्व या ठिकाणी. पंच्याहत्तर रुपयापासून साड्यांची सुरुवात होते. तुम्ही आर्टिकल बघू शकता किती सुंदर आर्टिकल आहे.
सुपर.
फक्त अकराशे रुपयाला तुम्हाला येणार आहे.
फक्त अकराशेला.
सिरॉस्की दिलेली आहे, त्याला बॉर्डर दिलेली आहे, त्याला भरपूर सुंदर सुंदर आर्टिकल आहे. तुम्हाला युनिक आणि ट्रेंडिंग आर्टिकल देखील तुम्हाला या ठिकाणी मिळतात. बघा किती सुंदर साडी आहे बघा.
ओके, सुपर.
भरपूर साड्या तुम्हाला या ठिकाणी आहे. होलसेल साड्यांचं गोडाऊन आहे. जर तुमच्या घरी लग्न असेल किंवा तुम्हाला शॉपिंग करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता.
सर इथला जरा ॲड्रेस सांगा ना.
अ, आमचा पत्ता आहे वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं godown, opposite Parsik bank, Narpoli petrol पंपाच्या बाजूला, भिवंडी. भिवंडी स्टेशनपासून मोजक्या पाच मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन मिळेल. आणि भिवंडी रेल्वे स्टेशनपासून सुद्धा तुम्हाला मोजक्या दहा मिनिटावरती होईल. स्क्रीनवर नंबर चालू आहे, व्हिडिओ फटाफट स्क्रीनशॉट मारू शकता आणि आमच्या ॲड्रेसवरती येऊन तुमच्या लग्नाचा बस्ता बांधून तुमचे तीस ते चाळीस टक्के रक्कम वाचवू शकता. Thank you.
Thank you sir, thank you so much.